फायनली आमच्या गादी मंडपापर्यंत आम्ही पोहोचलो आहे. गाडी इकडे आल्याच आणि होलीची तयारी चालली आहे. पोरं जोशामध्ये आहेत. चला घरी जाऊ मग. हे असं आमचं गाव आहे पूर्णपणे. नमस्कार नमस्कार. आम्ही निघालो गावी होळीला म्हणजे शिमग्याला. सकाळचे चार वाजलेत, साडेचार झालेत आणि इथून आता आम्हाला जायचं आहे गोराईला. तिथे वहिनी आहेत, दादा आलाय खाली. तर आमचा इथून प्रवास संगमेश्वरला चालू होणार आहे, साखरपा खडी ओझरेला. तर बघूया पुढचा प्रवास आपण चांगल्या पद्धतीत आस्ते आस्ते जाऊया आणि तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटतील नक्कीच. पुढच्या पण व्हिडिओ बघा. हे बघ, सामान विमान बरंच आहे, अर्ध सामान गाडीत ठेवलेलं आहे. आज माझ्या पोरीला पहिल्यांदा घेऊन चाललो आहे. हे सर्व हातून. चला मग बरोबर बाबू. <laughs> चला मग निघूया ना, गाडी चालू करतो.
हा. थोडा वेळ नंतर डायपर घालतो.
हा, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला आम्ही निघालो.
देवी माते की जय.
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 हे काय बकरे बकरा मटन आलाय हा.
चालतं माहितीये, आमच्या याच्यापर्यंत लाईन आहे.
दुकानावर आमच्याकडे तो आजार बारीक असल्यावर काय थोडंफार ऍडजस्ट व्हायला. ही शाळा इकडे आहे.
वाशीला पोहोचलो आता. हा वाशी आता येते तेच आहे वाशी.
पनवेलला थांबलो होतो, चहा घेतली. पुढे आपली दुसरी गाडी आहे आणि आता इथून आपण निघूया. पुढे आपल्याला कोकण रोड, गोवा कोकण रोड लागेल, तिथून आपला प्रवास चालू होईल. चला मग निघूया. रोड एवढे चांगले झाले आहेत की गाडी चालवताना खूप बरं वाटतंय. गणपतीमध्ये होणारा त्रास यावर्षी खूप कमी होणार जाताना त्रास, त्यामुळे रस्ते चांगले आहेत. सकाळचं वातावरण आहे आणि थोडं थंड आहे, बरं वाटतंय. दुपारच्या वेळामध्ये खूप ऊन लागणार आहे गाडीमध्ये, थोडं मग ए सी चालू करू. आणि आताचा प्रवास आपला खूप सुखाचा आहे, त्यासाठी रोड चांगले आहेत म्हणून काही वाटत नाही. आणि आपण आता पुढे बघूया कसे रोड आहेत आणि ते तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करूया. चला मग.
आता मानगावला आम्ही पोहोचणार आहोत. डिझेल आता फुल केला. नंतरपासून काही व्हिडिओ आम्ही काही व्हिडिओमध्येच नव्हतो, कारण तुम्हाला रस्ते दाखवत होतो की कसे आहेत. मानगावपर्यंत आम्ही व्यवस्थित आलो. इथे सर्व रस्ते चांगले आहेत. डिझेल भरलं, पी you see काढायची होती, पी you see काढली. कारण का संगमेश्वरला पोचायचे खूप लांब रूट आहे आणि दोन तीनच्या अगोदर आम्हाला कसं पण करून तिथे पोचायचं आहे. चार वाजता इथे होलीवर सर्वजण जमा होणार आहेत, त्यासाठी थोडं लवकर पोचून दोन तास जरा आराम भेटेल. तसंच आमचा प्रयत्न चाललेला आहे. तर आपण पुढचे रस्ते कसे आहेत अजून ते पण तुम्हाला मी दाखवतो. आतापासून प्रवास एकदम चांगला झाला आहे. बघा मग पुढे चांगले आपण रस्ते तुम्हाला कसे आहेत ते दाखव बघायला भेटतील. चला, चिपळूण, रत्नागिरी, पणजी,
Two ninety nine.
Ambet, Ratnagiri, Panaji. चला भाई, आंबेत आलाय, आंबेत आलाय.
आता उचलणारच आहे. तर नेटवर्क मध्ये आणायला सेवा सांगा. आता नेटवर्क चालू झालं नाही ना उद्या अजून? नाही, झालं झालं वाटतं.
चला, आम्ही आता पोहोचलो आहोत टोल फाट्याला. जर नाश्ता करण्यासाठी थांबलोय, तर विचार केला होता बोरिवलीतून निघाल्यावरती की थांबायचं कुठे नाश्त्याला. तर नाश्त्याला आम्ही आपल्या केळशीला जाताना एक मध्ये टोल फाटा लागतो, तर त्या टोल फाट्याला आम्ही इथे आता आहोत. आणि दोन्ही गाड्या सोबतच आहेत. या गाडीवर सर्व सामान लोड केलं आहे, त्याच्यामुळे या गाडीत जास्त काही हे सामान थोडंसंच आहे. तर आमचं चाललेलं आहे नाश्ता. हे आपलं बघायला गेलं तर बघा तुमचं हे, त्यात आम्ही सर्व नाश्ता करतोय. आणि आमचं शॉपिंग मॉल म्हणजे गावचं शॉपिंग मॉल उदय दादा पण सोबत आलाय, माझ्यासोबत आहेत. आणि आपल्या गावचा शॉपिंग असं असल्या अशा प्रकारे असतं, तर खूप मजा येते. आमचं चालू आहे नाश्ता, लिंबू सरबत हे ते. बघा नाश्त्यामध्ये काय काय आहे, मस्तपैकी चटणी
तुला पाहिजे का लिंबू सरबत का कोकम सरबत?
आणि आपले गावने गावच्या पद्धतीत.
ठीक आहे.
हे बघा काय आमचे लहान काय काय चाललंय हे बघा. हिला पण किमती गरम करून आणले बारकीला.
पाणी आम्ही येतोय,
ओ अरे कोण कोण
हा
काय नको सांगायची गरज, फक्त येतात म्हणून सांग.
पिणार आहे लिंबू सरबत? एक
हिला घावना पाहिजे तू आम ठेवलं आम ठेवलं त्याची आता लहान. चला मग पुढचा प्रवास इथून चालू होईल.
ओ बहिणी तुम्हाला पाहिजे का लिंबू सरबत?
तो आता डायरेक्ट साखरपाला आम्ही पोहोचू, त्यानंतर बघूया.
यायला तू फ्री असला की सगळ्या दुनिया भरला, अरे कुठे आहे कुठे आहे करत म्हणजे सगळ्यांना बोलवत बसशील. त्याला बिझी असल्यावर कोण कोणाला फोन करणार आहे मग? आणि मी एकदम सॅटर्डे संडे जर फुरसत मध्ये असेल ना, तुम्हाला तर कुठे जायचं नाही, त्यात मग कोणाला फोन केलं तर.
आज कसा काय फोन?
आज असं तू आता उठला असेल, नाईट शिफ्ट आहे ना, जेवण बिवण झालं असेल ना.
हा हा
काय सांगू तुला? हा. हा. हा, बस, बस, बस. सगळ्यांनी गाड्या गाड्या घेऊन चाललाय. आज नाही रे, तुला आल्यावर मी सांगतो तुला. आता पाऊस तो आवाज पाठवतो तुला, मला पाऊस. हॅलो. हॅलो हॅलो.
चला आपण आता कसेरी घाटामधून बाहेर निघू. खूप सुंदर प्रकारे, खूप छान प्रकारे बांधलेला आहे. तर आपला प्रवास असाच चालू असणार आहे
बायपास.
आणि खूप चांगल्या प्रकारे आपला प्रवास चाललेला आहे. तर रस्ते पण चांगले आहेत, जबरदस्त. गणपतीमध्ये काही त्रास होणार नाही या टायमाला.
आणि
माणगावला आणि इंदापूरला इथे थोडं जाळी लावून नंतर ते सिमेंटचं कॉन्क्रीट केलं आतमध्ये, म्हणजे वरतून वाळू बिळू काय पडले नाही पाहिजे, काही असं एका दगड बिगड हे ते.
मला बोलतो किती मिनिटं लागली आपल्याला? हा, दोन दोन अडीच तीन मिनिटं, तीन मिनिटं पण अडीच मिनिटात बाहेर. वा, लगेच पोचलो पण बाहेर आलो पण.
आज दोन पण नाही माझा बघ, मी दीड दोन मिनिटं लागत असेल जास्तीत जास्त, कारण मी आज तीस सेकंड तरी माझी ओझर बाजूला
हा, हम्म? आपली दुसरी गाडी जर ती आहे ती इनोवा पुढे चाललेली आहे, त्याच्या पाठोपाठ आपली गाडी आहे. अशाच प्रकारे एक पाठोपाठ गाडी
रोड हाय बनवले चांगले, पण मध्ये मध्ये पॅचेस लोक.
मग या टायमाला म्हणजे गणपतीला एवढं काय वाटणार नाही, ट्रॅफिक निघतील रपारप. हा
अरे पण प्रॉब्लेम हाच आहे ना की सगळे एकाच टायमाला निघतात ना.
हा तोच आहे मुंबईचा विषय.
किती काय केलं तरी पण सगळ्या गाड्या पण एकाच वेळेला सुटतात.
हा
त्या साडेसात आठ पासून ज्या सुरू होतात, कोण असं दुपारी तीन चार वाजता निघेल, दोन तास अगोदर निघेल, असं नाही होत ना.
बरोबर. ना पणजी तीनशे पन्नास, रत्नागिरी एकशे शहाण्णव आणि खेड एकोणीस. म्हणजे आता खेड यायचा अजून बाकी आहे.
त्याच्यानंतर
चिपळूणला थोडीशी रस्त्याचं काम चाललं आहे, त्यामुळे थोडं ट्रॅफिक आहे, पण येणाऱ्या ते चांगले होतील. चिपळूण आणि गुहागर या साईडला जरा रस्त्याचं काम चालल्यामुळे थोडं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतोय, पण होऊन जाईल. बघू पुढचा प्रवास आहे चांगल्या प्रकारे पुढे रस्ते आहेत, मध्येच थोडंसं हे आहे. खरोखर रस्ते बघण्यासारखे आहेत आणि मजा येईल गाडी चालवायला. संगमेश्वरपर्यंत आम्ही जो प्रवास करतोय साखरपापर्यंत, तो पुढे आता आम्ही पोहोचू संगमेश्वर.
काय ग? अरे पप्पा हाय सोबत.
त्याला घे, त्याला घे.
ब्रेक लागला तर लागला ना, आता गाडी सर्व सर्कल जाते खाली.
हा हा संगमेश्वर डेपो. काय डेपोचं काय हे करून टाकलं बाबा. अरे डेपो, संगमेश्वर डेपो आला. डेपो. चला बाबा, आता मी थांबत नाही, साखरपालाच थांबूया आणि हा
अडकलं.
निघालो.
लागला ना सर्व.
एक आतमध्ये गाव आहे.
तुला देवी बघ कशी रडते बघ.
कुठं बाबा बाबा मोठा होता.
तुला देवी बघ कशी रडते. अशी कशी
सगळे.
ए ए ए ए चला बघा, आली गाडी, आली बघा. ही आपली गाडी पुढे आहे.
चला चला चला.
साखरपाला पोचलो. आला थोडस आता. हा हा चला, आलो आलो आलो. बघ हे बघ, आपली गाडी पुढे आहे बघ. इथं आपण आपण गाडी लावू. हा चला, सावलीत लावतो गाडी.
काय काय आता कुठे ह्या मार्केटमध्ये दिले ना, चला तिथं बघूया आता.
साखरपाला आम्ही पोचलो आहे. हे साखरपा बाजार आहे. थोडं गरमीचं वातावरण, एकदम ऊन जास्त असल्यामुळे पोरीला पण थोडा त्रास झाला गाडीमध्ये प्रवासमध्ये. तर आता लवकरात लवकर गावी पोचण्याचा प्रयत्न असेल.
मी आलो
तरी आता चला, इथून जास्त काय वेळ नाही थांबायचं नाही, निघूया मग पुढे आपण बघू पुढचे रस्ते कसे आहेत.
दिले ना घरात घर दिले असतील जातील जत्रा
इथून आता अर्धा तासाचा रस्ता आहे आम्हाला गावी पोचायचा. कुठे डेपोमध्ये लावू?
कशाला लावायची कशाला?
मग कुठे जायचंय?
सरळ जायचं तिथं दादा दादाची ते थांबवायचे आणि वरती जरासं वरती.
वर आपण उल्हासला
चला बाबा, एकदा साखरपा सोडला आता आणि आता आपल्या बोरिवली साखरपा गाडी लागली आहे, आली आहे.
ती भाजी
बोरीवली साखरपा गाडी
बोरिवली साखरपा, देवरुख, संगमेश्वर, बेलगाव.
सकाळची सहाची, सकाळी सहाची गाडी आहे.
संध्याकाळ
हा आत्ता आली वाटते.
नाही नाही, बोरिवली साखरपा ना, म्हणजे बोरिवलीवरून निघालेली सकाळी तर आता पोचते ना सहा पावणे सातला, सहा वाजता सकाळी.
हा म्हणजे आत्ता आली बोरिवलीवर. ही किती वाजता गाडी निघालेली? अरे बापरे, मग हे आता आपल्या टायमाला पोहोचते. हा मध्ये मध्ये स्टॉप भरपूर ना, स्टॉप भरपूर.
तिचा तिचा टायमिंग आहे ना, ती बरोबर आहे टायमिंगला.
ती बरोबर तुझं टायमिंग आहे.
ती सहाच्या गाडीला भेटते ती बरोबर एक तास.
चला बाबा, आम्ही फायनली पोहोचलो. आणि आपली एक गाडी आहे पुढं आणि ही आपली एक दुसरी गाडी आहे पाठी. आता आमचं गावी पोहोचलो. गाव दाखवतो तुम्हाला कसं आहे. असे वलन ढलन आहेत.
घेतलीस काय नाही?
नाही ते राहिलं फोटो. आपल्या वाडीत प्रवेश केला. एकदम डेंजर रस्ता आहे भाई. गाडी वरती लागेल. गाड्या बिड्या आलेत लोकांच्या. चला चला रे. तर मग आलो आम्ही आमच्या वाडीत. ओझरे झिरो. पोहोचलो फायनली आमच्या गादी मंडपापर्यंत आम्ही पोहोचलोय. गाडी इकडे आल्याच आणि होलीची तयारी चालली आहे. पोरं जोशामध्ये आहेत.
चला घरी जाऊ. मग हे असं आमचं गाव आहे पूर्णपणे.
गेली पण
पोचलो गावी आणि आत्ता जर फ्रेश झालो आहे.
तर टाईमचे काय
संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळच्या आजच्या धावपळीमध्ये आहे ना, बघा इथे काजूच्या काजूची घरं आहेत, म्हणजे त्याला आम्हाला कच्चे काजू आहेत, बरेच आहेत.
घर का कच्चे काजू
आणि ह्याचीच आपण भाजी बनवणार आहे, आणि डाळ आणि भात, साधं सिंपल. आज पोहोचलो आहे आपण गावी, तर खूप प्रवास झाला, कंटाळा आला.
मला पण घे, मला पण घे ना.
तर हां हां हे बघा हे निधी.
कोकणातले काजू guys.
हां आणि नाही नाही आणि काय बोलायचं, like and
Like, share and subscribe.
हां करायला विसरू नका. चला तिच्या माझ्याबद्दल बोलली म्हणून धन्यवाद तिचे.
धन्यवाद.
बघा, गाडीचे प्रवास करून कसे थकलेले आहेत. हे बघा, हे मास्टर आत्ता झोपून उठलेले आहेत.
हा.
आता त्याची आंघोळ विंघोळ बाकी आहे आता म्हणजे. पण जरा प्रवास खूप छान झाला, चांगले रस्ते होते, तुम्ही त्या माध्यमातून बघितले असतील तर नक्कीच बघा.
हा? हा प्रवास जरासं धुलकी खायला दिला नसती तर बरं झालं.
आमचं सक तीन वाजता सकाळी उठलेलो तर झोप पूर्ण नाही झाली.
मी रोज आरामशीर झोपते कारण याच्यामुळे झोपले नाही तर मला मिग्रेन सारखं.
आणि आता बाहेरचे आहेत ते मन पडदे बांधायचे आहेत. पडदे बांधून झाल्यावर आमचं उद्या पूर्ण कार्यक्रम चालू होईल. तर आज नाईटभर आम्हाला तीच कामं आहेत, पण आज रात्री थोडं कामं करून आम्ही आराम करू. चला, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा सपोर्ट नेहमी असू द्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गावातले काही अजून व्हिडिओ आहेत ते आपण तुमच्यासमोर ठेवू. भेटूया, बाय.